आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल मानखुर्द तर्फे रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल मानखुर्द तर्फे आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल अध्यक्ष हिंदू हृदय सम्राट प्रवीणभाई तोगडिया यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन चौदा डिसेंबर रोजी राष्ट्रीय बजरंग दल कार्यालय, P M G P colony road, Mankhurd येथे करण्यात आले. यावेळी हेमंत त्रिवेदी, उद्धव खराडेजी, रविकुमार बहनवाल हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन गणेश अंकुश पाटोळे यांनी केले होते. या शिबिराचा लाभ अनेक नागरिकांनी घेतला.
तुम्हाला म्हातारा वाटतो मी, <laughs> अजून चौघांना ठोकू शकतो मी, <laughs> हिंदू विरोधींना अजून ठोकू शकतो. हे यांनी ह्यांनी आम्हाला शिकवलं आहे, डॉक्टर प्रवीणभाई तोगडिया यांनी, है ना. त्यांचा सतरावा वाढदिवस आहे. हिंदू हृदय सम्राट कॅन्सर स्पेशालिस्ट आहे. एकोणीसशे ऐंशीचे फर्स्ट जनरेशनचे डॉक्टर प्रफुल्ल देसाईंचे हे असिस्टंट होते आणि यांनी आम्हाला शिकवलं कसं हिंदूंनी उभं राहायला पाहिजे. आणि तेव्हापासून तुम्ही जे म्हटलं एक्क्याऐंशी वेळा मी बी बी निगेटिव्ह आहे, रक्तदान शिबिर त्यांच्या या वाढदिवसाच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्तच आम्ही केलेलं आहे. माझी अपेक्षा आहे की आज सत्तर दानं झाले पाहिजे. किती होतील ते बघूया आता, कळेल त्या तीन वाजता. सत्तर दानं झाले पाहिजे. मी बी निगेटिव्ह, माझं स एक्क्याऐंशी वेळा झालेलं आहे. तुम्हाला माहिती असेल कुलीमध्ये त्या अमिताभ बच्चनला लागलं होतं आणि मग त्याला व्हाईट प्ले व्हाईट सेल द्यायला पाहिजे होते. तर तेव्हा बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ती सुविधा नव्हती. एक युनिट काढायचं, तुम्हाला जो पाहिजे तो पार्ट घ्यायचा आणि बाकी दोन पार्ट फेकून द्यायचे. मुंबई हॉस्पिटलमध्ये तेव्हा तो मशीन आलं होतं. एक युनिट जातं, त्याच्यामध्ये तीन डिवाईड होतात. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही ते एका बॅगेत काढायचं, व्हाईट सेल, रेड सेल किंवा प्लेटलेट्स. बाकीचे दोन जे आहेत ना ते तुमच्या दुसऱ्या हाताने तुमच्या शरीरात जातं. असं मी चार तास आठ सायकल माझ्याबरोबर के के केल्या होत्या. आणि हे रक्त काय माझ्या घरी नाही बनवलं आहे, हे माझ्या आईवडिलांचे पुण्याने देवाने दिलेलं आहे आणि समाजासाठीच गेलं पाहिजे. आणि बी निगेटिव्ह असा रेअर ग्रुप आहे. आणि मग डॉक्टरांनीच मला सांगितलं की तुम्ही आता अशा ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये रक्त देत जाऊ नका. जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंट असेल आणि बी निगेटिव्ह हा मिळत नाही तर मग तेव्हा असेल तेव्हा तुम्ही जा, तेव्हा तुम्ही कुठेही असा. म्हणजे मी प्रत्येक तीन तीन महिन्याला मुंबई हॉस्पिटल, नंतर नायर हॉस्पिटल, नंतर मग सेंट जॉर्ज हॉस्पिटल आणि के ई एम इथे प्रत्येक तीन तीन महिन्याला माझी पाळी बांधलेली असायची.
सगळ्या युवकांनी अठरा वर्ष पूर्ण, वय वर्ष पंचावन्न आणि हिमोग्लोबिन दहाच्या वर असणं पाहिजे. आता ह्या मुली बसल्या तिथे सगळ्या ना, ती तर बिचारे बालकामगार दिसते है ना. मुली मुली आहेत ना, मुलींच्या अंगामध्ये हिमोग्लोबिन नाही आणि म्हणून महिला रक्तच देऊ शकत नाही. हिंदूंच्या मुली गरोदर राहिल्या की डॉक्टर आधी भीती दाखवतो की तुझ्या अंगामध्ये यू आर ब्लड ॲनिमिक, आणि मग तिथून सुरुवात होते. बाकी सगळे जे आमचे दुश्मन आहेत त्यांच्या आठ आठ पो पोरं होतात. पहिलं ऑपरेशन सिझरियन, पहिलं तुम्हाला एक सुई लावली ना, आता बघा तुम्ही सुई लावणार ना तर असा माणूस होता दचकतो. पोटं कापून महिलांच्या हिंदूंचे ऑपरेशन करून सिझरियन करतात, दुसरं पोरगं नको. जनसंख्या नियंत्रण तिथेच झाला आणि तिथे जनसंख्या वाढते एक पाच एक पाच पच्चीस. हे हिंदू विरोधी षडयंत्र आहे आणि आपल्याला ह्याच्यासाठी प्रवीणभाईंनी म्हटलं आहे की स्वस्थ समाज, स्वस्थ भारत होईल तेव्हाच सशक्त होईल. आणि म्हणून आम्ही B P, sugar, B M I आणि हिमोग्लोबिन महिलांचं चेकअपचं पूर्ण देशामध्ये जाळे गुंफलेली आहेत. आत्तापर्यंत पंधरा हजार कॅम्प झालेले आहेत आणि जवळजवळ वीस ते बावीस पंचवीस लाखापर्यंत आम्ही पूर्ण आता एवढ्या वर्षांमध्ये आम्ही करतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सत्तरा वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आणि हेल्थ चेकअप कॅम्प आम्ही केलेला आहे. परिसरातल्या लोकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि तरुणांनी प्रत्येक तीन महिन्याला एकदा, वर्षात चार वेळा, नाही तर किमान वर्षात तीन वेळा तरी केलंच पाहिजे. रक्त दिल्याने आपण मरत नाही, रक्त दिल्याने आपलं न न नवीन रक्त आपल्या संचारतं. जे शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये संचारायचं तसं हे संचारलं पाहिजे, तरच आपलं पुढे हिंदुत्व राहील. जय श्रीराम.
आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल के संस्थापक अध्यक्ष, हिंदू हृदय सम्राट, विख्यात कैंसर सर्जन माननीय प्रवीण भाई तोगड़िया जी का बारह तारीख को जन्मदिन था। उस उपलक्ष्य में पूरे भारत भर में हजारों और लाखों कार्यक्रम हुए, समाज सेवा के, सोशल के कार्यक्रम हुए, धार्मिक कार्यक्रम हुए, जैसा कि हनुमान चालीसा है, रक्तदान शिविर है, फ्री मेडिकल हेल्थ चेकअप है और बड़े बड़े इसके धार्मिक उपक्रम भी हुए, अन्नदान के कार्यक्रम हुए। उसी को चलते आज यहाँ कोकण प्रांत का ये सत्तरवा आज का कार्यक्रम है और ये कार्यक्रम पूरे एक हफ्ता चलेंगे। आज गणेश जी पाटोळे यहाँ के हमारे विभाग अध्यक्ष राष्ट्रीय बजरंग दल के ईशान्य मुंबई के, इनके नेतृत्व में और यहाँ के कार्यकर्ताओं के नेतृत्व में आज का ये कार्यक्रम संपन्न होने जा रहा है। मैं यहाँ के गणेश जी को, अभी गणेश जी इलेक्शन के लिए खड़े हो रहे हैं, उनको भी संगठन के लिए मैं शुभकामनाएं देता हूँ। वो जीत के आए, पूरा संगठन उनके साथ में खड़ा है। बाकी यहाँ के रहवासियों को भी मैं शुभकामनाएं देता हूँ कि इस मेडिकल हेल्थ चेकअप का सभी आके लाभ लें। जय श्री राम.
रक्तदान के ऊपर मैं जितना बोलूँ उतना कम है। उसकी ख्याति ऐसी है कि एक हॉस्पिटल में एडमिट रहता है, एक्सीडेंट हुआ रहता है, वहाँ अगर उसके ही इसके ग्रुप का अगर ब्लड नहीं मिला तो दस मिनट के अंदर अंदर वो आदमी गुजरने वाला होता है। तो उस समय ये ब्लड ग्रुप, ये ब्लड वहाँ गया, उनको मिला, तो इससे बड़ा कोई पुण्य का दान नहीं है। मैं तो हिंदू समाज को और समस्त नागरिकों को यहाँ के अपील करना चाहूँगा कि वो आके यहाँ रक्तदान करे और एक माध्यम से समाज की सेवा करे।
जय श्रीराम. नाव गणेश अंकुश पाटोळे, राष्ट्रीय बजरंग दल ईशान्य मुंबई विभाग अध्यक्ष म्हणून काम करतो. बारा तारखेला प्रवीणभाई तोगडिया, हिंदू हृदय सम्राट आपले प्रवीणभाई तोगडिया यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्तानं आज चौदा तारखेला आपण इथं भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये कसं लोकांचे जे आपल्याला फोन येतात ब्लड वगैरे येतात, त्यावेळेस आपण अरेंज करू शकत नाही. त्या त्या हेतून आपण आज ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला, म्हणजे लोकांच्या गरजेपुरतं तर आपण त्यांना मदत करू शकतो म्हणून. मला म्हणजे मुस्लिमचंही काही आपले मित्र आहेत, मित्रमंडळ, त्यांचाही फोन होता, त्यांनाही मी मदत करतो, त्याचा काही विषय नाही. पण फक्त एक हिंदुत्ववादी म्हणून मी आज इकडं इलेक्शन तर लढवायचंच आहे, कारण का इथं बऱ्याचशा समस्या आहेत. जसं अनधिकृत झोपडपट्टी आहे, अनधिकृत झोपडपट्ट्या बांगलादेशी नागरिक वाढतात, गुंडागर्दी वाढली आहे, देवीची जे मूर्तीची विटंबना होत आहे आज या या एरियामध्ये, तरीसुद्धा स्थानिक नगरसेवक इकडे येत नाही. म्हणून इथे हिंदुत्ववादी एक नगरसेवकची गरज आहे, त्यामुळे मी आज इथं उभा राहण्याचा विचार करतो. नशा नशा वाढले त्या त्या हिशोबानंच मी बोलतो आहे. म्हणजे स्थानिक नगरसेवकाचं काहीच लक्ष नाही. गटर म्हणजे असं झालं की पाच वर्ष नगरसेवक नाही म्हणून सर्व बी एम सीवर ढकलून टाकलं. नगरसेवक इथं फिरकत नाही आणि आता म्हणजे इलेक्शन लागलं म्हणून नगरसेवक आज सगळीकडे फिरत आहे, गटरचे कामं करून घेतो, नाल्याचे कामं करतोय, म्हणजे आत्ता गरजेपोटी फिरत. नक्कीच नक्कीच सोनं करेल जे त्यांच्याकडनं नाही झालं. म्हणजे हॉस्पिटलचा विषय असो, इथं शाळेचा शाळेचा प्रॉब्लेम आहे, नश नशामुक्तीमध्ये कितीतरी मु मुलं म्हणजे आहारी जात आहेत, त्यांना काहीतरी सुविधा द्यावा लागेल. म्हणजे भरपूर भर भरपूर विषय त्या.
आमचे स्टाफ बघितले तर हे आपले टेक्निशियन आहे, हे मॅडम आमचे ॲडमिनिस्ट्रेशन मॅडम आहे आणि बाकीचे टेक्निशियन्स तुम्ही इकडे ह्या साईडला बघितलं तर मागे हे टेक्निशियन्स उभे आहेत, ते रक्तदान डोनर्सचे ब्लड काढून मग त्यांना आपण नंतर सर्टिफिकेट देतो आणि त्यानंतर तसं आपण नियोजन करतो सगळं. आम्ही अन्विक्ष अन्विक्षा ब्लड सेंटर घाटकोपरमधून आलो आहे. रक्तदान क के केल्यानंतर शारीरिक बेनिफिट्स असतात आपल्याला की आपला रक्त ल लवकर बन बन बनवायला प्र प्रो प्रोत्साहन भेटतं बॉडीला आणि रक्तदान केल्यानंतर चक्कर सध्या सध्या येत नाही. रक्तदान केलं सेफ आहे, कारण आपण साडेतीनशे किंवा साडेचारशे एम एल फक्त घेतो आणि बॉडीमध्ये पाच लिटर रक्त असतो. वयाच्या अठरानंतर साठ पासष्ट वर्षापर्यंत आपण रक्तदान करू शकतो. आजार असल्यावर काही औषध गोळ्या चालू असेल, डायबिटीस आणि ब्लड प्रेशर किंवा थायरॉईडच्या औषध गोळ्या जर चालू असेल तरी पण आपण रक्तदान करता येतं. परंतु फक्त आपल्याला एक गोष्ट आपल्याला पाहिजे की तो सध्याची जे आ- रो रोग असते ते सगळं कंट्रोलमध्ये आलं अस असलं पाहिजे. आज अ, आपल्या अ, मानखुर्दमध्ये अ, माननीय श्री हिंदू हृदय सम्राट प्र प्रवीणभाई तोगडिया यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी आयोजित केलेली आहे. माझं नाव डॉक्टर मिहीर कपाडिया आहे.